प्रत्येक मुलीने लग्नापूर्वी जाणून घ्यायला हवेत असे काही महत्त्वाचे अधिकार. लग्न हा नव्या आयुष्याचा सुंदर असा आरंभ आहे, पण तो सन्मान, स्वातंत्र्य ह्या अधिकारासोबतच असावा. भारतामध्ये काही वर्षांमध्ये घरगुती हिंसेच्या घटनांमध्ये चिंताजनक वाढ झाली आहे. महिलांवर होणाऱ्या हिंसेच्या केसेस दरवर्षी वाढतच आहेत. त्यामुळे आपल्या अधिकाराची जाणीव असणं प्रत्येक महिलेसाठी महत्त्वाचं आहे. हुंडाबंदी कायदा एकोणीसशे एकसष्ट. हुंडा मागणे किंवा घेणे हा कायद्याने गुन्हा आहे. घरेलू हिंसा प्रतिबंधक कायदा दोन हजार पाच. महिलांना शारीरिक, मानसिक किंवा भावनिक छळापासून संरक्षण मिळवण्याचा हक्क आहे. त्यानंतर बघूयात शिक्षणाचा अधिकार. प्रत्येक महिलेला लग्नानंतरही शिक्षण पूर्ण करण्याचा अधिकार आहे. हिंदू उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन्न. प्रत्येक महिलेला लग्नानंतर तिच्या पतीच्या संपत्तीबरोबरच तिच्या माहेरच्या संपत्तीवर सुद्धा समान हक्क आहे. अशाच नवनवीन कायदेविषयक माहितीसाठी LAW EXPLORE ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.